हॅलो मुलांनो, कसे आहात? मी तुमची लक्ष्मी आजी. तर आज आपण वाक्यातील कमी तपासून लिहूया किंवा सुधारूया, म्हणजेच सुधारूया. तर आपल्याला येतं, बोलायला येतं, मग ते आपण लिहिलेलं आहे. आपण जे दररोज बोलतो ते आपण लिहिलं. आता आपण ते पुन्हा वाचूया, म्हणजे आपल्याला काय राहिलं, लिहायचं काय राहिलं ते समजेल. आपले आपण चुका दुरुस्त करूया. हां, चला मग. आई मल खऊ द न ग. आपण काय बोलतो? आई मला खाऊ दे ना ग, बोलता की नाही? हां, मग आई मला खाऊ दे ना ग. मग आपण काय लिहिलं? मल लिहिलं. मला पाहिजे होतं. मग काय करूया? म बरोबर आहे, मला. मग लला एक काना द्यायचा, मला झालं मला. आता काय इथे खाऊ, आपलं खाऊ झालं, मग खा करूया, खाऊ. तर द झालं, द ना ग, मग दे ना ग, मग द वर एक मात्रा देऊया, दे ना, ना ग. आई मला खाऊ दे ना ग. झालं वाक्य पूर्ण बरोबर. आणि पूर्ण झालं म्हणून पूर्णविराम. आई मल भक लागलं. आई मला भूक लागली, असंच बोलताना आई मला भूक लागली. मग आई बरोबर आहे, मला काना देऊया लला, मला भूक लागली, भूक, भू उकार दिला एक, लागली, लाग ली. मग लला काहीतरी पाहिजे, मग काय पाहिजे? ईचा उच्चार येतो, मग टोपी घालायची आहे. एक काना लावला, आता टोपी घालूया, म्हणजेच वेलांटी दिली. आई आई मला भूक लागली. झालं पूर्ण वाक्य, पूर्णविराम देऊया. म पण येणार बजरात. आई बाजारात जाते, मग तुम्ही काय बोलता? मी पण येणार बाजारात, बोलता की नाही? मग मी पण, मी मच मी करूया, एक काना देऊया आणि वेलांटी देऊया. मी पण येणार पाहिजे, मग य झालं आहे, ए करूया एक मात्रा देऊन, ए ना. ना करण्यासाठी काय करायला पाहिजे? काना द्यायला पाहिजे. येणार बा. आता ब आहे, बा आ येतोय, म्हणजे एक काना द्यायला पाहिजे. बा जा, जला पण एक काना द्यायला पाहिजे. रा रा बरोबर आहे आपला. त बाजारात. मी पण येणार बाजारात. झालं वाक्य पूर्ण, पूर्णविराम दिला. मल नवन कपड पाहजत. आपण काय बोलतो? मला नवीन कपडे पाहिजेत. मग मला मला लला काना द्यायला पाहिजे. मला नवीन, न आहे, नवी पाहिजे. मग एक वेलांटी द्यायला पाहिजे. ही पहिली वेलांटी. नवीन कपड कपडे कपडे डे म्हणजे इथे एक मात्रा यायला पाहिजे. पाहिजेत, मग ही करायला पाहिजे. मग इथे टोपी घालायची म्हणजेच वेलांटी द्यायची. मला नवीन कपडे पाहिजेत. मग ज त झालं आहे, मग मात्रा द्यायला पाहिजे जे करायला. मग पूर्णविराम पाहिजेत. मी शाळेत जातो. मी शाळेत जातो असं बोलताना आपण मग लिहिलं बघा काय बरोबर आहे का हे? मी शाळेत जाता. मग मी शाळेत, शाळे इथे मात्रा द्यायची आहे. शाळेत बरोबर झालं. जातो पाहिजे, मग जाता, मग जातो. काय राहिलं लिहायचं? एक मात्रा, काना आहे, मात्रा दिली आणि वाक्य पूर्ण झालं. बघा, मी शाळेत जातो. अजून काय वाटतंय काय? नाही ना? झालं पूर्ण. दिली पूर्णविराम दिला. थाडा वळ झाप झापता नाग. आई सकाळी उठवते तुम्हाला, त्यावेळी काय बोलता तुम्ही? थोडा वेळ झोपतो ना गं, बोलता की नाही? मग थोडा, मग थोडा करण्यासाठी काय करायला पाहिजे? थो, थला एक काना आहे, मग एक मात्रा द्यायला पाहिजे. थो, थोडा वेळ, ववर मात्रा येणार की नाही? वेळ झोपतो लिहायचं आहे. झापता, मग काय करायला पाहिजे? झवर, झला एक काना आहे, मग एक काय करायला पाहिजे? मात्रा द्यायला पाहिजे. झोपतो. आता तला काना आहे, मग काय राहिलं? मात्रा द्यायची राहिली. झोपतो ना ग. झालं पूर्ण वाक्य. मग पूर्णविराम. थोडा वेळ झोपतो ना ग.
मी लवकर खळन यता. तुम्ही खेळायला जाता, मम्मीला काय सांगता? मी लवकर खेळून येतो, होय की नाही? मग मी लवकर म्हणजेच लवकर, खळून, मग खेळून बोलता तुम्ही. मग खे करण्यासाठी काय करायला पाहिजे? खवर एक मात्रा द्यायला पाहिजे. खे ळून, ळू, ळला उकार द्यावा लागणार. ओढून बोलतो म्हणून दुसरा उकार. खेळून, खेळून झालो. येतो, हा य, यवर एक मात्रा, मग ए झालं. येता आहे, मग तला काना आहे, मग काय करायला पाहिजे? येतो आणि पूर्णविराम. मी लवकर खेळून येतो. रात्रा मा वाचन करता. मी खेळून येतो, आता रात्री मी वाचन करतो, बोलता की नाही? मग रात्री वेलांटी देऊया, झालं रात्री. मी, मग इथे काय करायला पाहिजे? वेलांटी द्यायला पाहिजे. दिली. वाचन बरोबर आहे. करता, करतो बोलतात ना तुम्ही? मग कर तो, तला काना पहिलाच आहे, आता आपण मात्रा देऊया. करतो मी, रात्री मी वाचन करतो. झालं. काय अर्धवट वाटतंय का? नाही ना? मग पूर्णविराम. <clears throat> माझा तयारा झाला. कुठेतरी जायचं आहे, मग काय बोलता तुम्ही? माझी तयारी झाली. मग माझी जवळ जला वेलांटी देऊया, दुसरी वेलांटी. माझी तयारी. इथे कोणाला वेलांटी द्यायला पाहिजे? यवर इथे दिली तर काय होणार? तैरा होणार. पण आपल्याला काय पाहिजे? तयारी. मग री, रवर तो वेलांटी अशी. आता झाली, जिला करणार आहात का? नाही ना? मग झा आहेच आपला, मग ली ला आहे, त्याच्यावर आपण वेलांटी देऊया. झाली, माझी तयारी झाली. झालं पूर्ण वाक्य. दादा त पण चल. आपण काय बोलणार तुम्ही? दादा तू पण चल, होय की नाही? मग दादा तू पण चल, दादा तू पण चल. मग आपण तू करायचा याचा. दादा तू पण चल, ह्याला उकार दिला, तू पण चल, झालं. चला मग अशीच वाक्य लिहा, वाचा आणि सुधारा. चला बाय.